रबाई कोर्टेशन एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्र्याऐंशी अब्लिक दोन हजार पंचवीस नुसार फोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता सदर गुन्ह्यामध्ये आकाश आ, आकाश प्रकाश मोरे याने पीडित मुलगी वर्ष ह्या मुलीशी इन्स्टाद्वारे मैत्री करून एप्रिल दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस अंतर्गत इन्स्टाद्वारे कॉन्टॅक्ट करून त्याशी ती, प्रेमाचे नाटक करून लग्नाचे आमिष दाखवून त्याचे शारीरिक संबंध करून तिची इच्छा नसतानाही तू त्याच्याशी लग्न करतो प्रेम करतो वगैरे म्हणून इच्छा नसतानाही ती तिला ती गर्भवती केले त्याच्यानंतर सदर गुन्हा दाखवल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत त्यानंतर ॲडमिन सर बनसोडे सर त्यानंतर क्राईम सर वेदपाठक सर आणि तसेच डी बीच्या स्टाफ यांच्या अंतर्गत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर गुन्ह्याचा म्हणजे तपास करणं इतकं सोपं नव्हतं कारण इंस्टाग्रामद्वारे तो कुठं होता काय त्याचं काहीच पत्ता नव्हता आणि त्याचे बरेच इंस्टाग्रामचे अकाउंट होते आम्ही कसोशीने तपास सापळा रचून रबाई पोलिटीच्या हाती सापळा रचून सदर आरोपीचा शोध घेतला आणि त्याला सदरगुणात अटक करून सदर आरोपीला चार दिवस पेसी मिळालेली आहे